आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगरमधील हिललाईन परिसरात दुर्गामाता मंदिराजवळ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दोन दिवस मोफत शासकीय दाखले शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या मोफत दाखले शिबिराचे उद्घाटन शिवसेना ULHASNAGAR शहर प्रमुख कैलास तेजी यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्याच दिवशी नागरिकांनी मोफत दाखल्यांसाठी गर्दी केली होती. या शिबिरासाठी ULHASNAGAR तहसील कार्यालयाने भरीव सहकार्य केले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शासकीय दाखले वाटप शिबिर शिवसेनातर्फे शहरप्रमुख कैलास तेजी यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले आहे. या शिबिरात राष्ट्रीयत्व दाखला, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र आदी दाखले मोफत मिळणार आहेत. यासाठी इच्छुकांनी शिवसेना मध्यवर्ती शहर शाखा, Manpada road, Chhatrapati Shivaji Hill Line police station शेजारी, ULHASNAGAR पाच येथे सत्तावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत आवश्यक दाखल्यांसाठी योग्य माहिती भरून अर्ज सादर करायचा असून सोबत अधिकृत कागदपत्रे सोबत घ्यायची आहेत. अर्ज भरल्यानंतर त्याची खातरजमा होऊन इच्छुकांना आवश्यक दाखला मिळणार आहे. यामध्ये स्थानिक वास्तव्याचा दाखला, नॉन क्रिमिलेयर, उत्पन्नाचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला मिळवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सदर दाखले शिबिरासाठी तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी, तलाठी व क्लार्क यांनी मोलाचे सहकार्य केले. तर या शिबिर यशस्वी होण्यासाठी ULHASNAGAR शिवसेना महिला शहर संघटक जया तेजी, सागर तेजी, जितू साळुंके यांनी विशेष मेहनत घेतली.
आदरणीय माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, अ, आदिवास दाखला असे शासकीय दाखले जे अ, लोकांना ज्याचा त्रास होत होता काढायसाठी, तर ते आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आमचे शहराचे शहर प्रमुख अ, माननीय तेजीसाहेब यांनी आज दोन दिवसासाठी हे अ, दाखले आयोजित केलेलं आहे, शिबिर आयोजित केलेलं आहे.
आधी
आणि अ, अ, असे ब बरेच विविध कार्यक्रम उल्हासनगरमध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे आणि असेच कार्यक्रम इथून पुढे पण घेत राहू.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवस निमित्त आम्ही हे शिबिर लावण्यात आलं आहे. शासकीय दाखल्याचे दोन दिवसासाठी लावलं आहे शिबिर आणि आतापर्यंत दोनशे अडीचशे लोकांनी लाभ घेतला आहे आणि अजून चालूच आहे. रहिवासी दाखला, आदिवास दाखला, उत्पन्न दाखला माननीय शहरप्रमुख कैलास तेजी यांच्या वतीने.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.